मागील काही दिवसापासून एक बातमी ही वाऱ्यासारखी पसरतीये. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक बातमी ही वाऱ्यासारखी पसरतीये आणि ती म्हणजे देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार. तर त्याचं झालं असं होतं की लोकसभेच्या निवडणुकीनंतर किंवा निकालानंतर BJPला अपेक्षित एवढं यश मिळालं नाही आणि त्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केलं की मला सरकारमधून मुक्त करा, म्हणजेच मला उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यायचा आहे. आणि त्यानंतर ही गोष्ट वाऱ्यासारखी पसरती की देवेंद्र फडणवीस हे उपमुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देणार आहे. म्हणजे एवढी पसरली होती, जसे तुम्ही रील स्वाईप करता, जसं टिंडरवर राईट स्वाईप करता, त्याच वेगाने ही बातमी पसरत होती. परंतु आता हे स्पष्ट, आता म्हणजे काल हे स्पष्ट झालेले आहे की BJP कोणताही उलटफेर करणार नाही आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच राहणार. काल BJPच्या महाराष्ट्राच्या कोर कमिटीची बैठक पार पडली. ही बैठक केंद्रीय नेतृत्वासोबत पार पडली. आता या बैठकीत बरेचसे मुद्दे होते, जसं की लोकसभेमध्ये निराशजनक कामगिरी याबद्दल, तसेच पुढील विधानसभेचा रोडमॅप तयार करण्यात आलेला आहे, जे की आता विधानसभेची निवडणूक आहे त्यासाठी रोडमॅप सुद्धा तयार करण्यात आलेला आहे. परंतु यात हे सुद्धा स्पष्ट झालेलं आहे की सध्या BJP कोणताही उलटफेर करण्यास तयार नाहीये आणि सध्या आपण असं म्हणू शकतो की देवेंद्र फडणवीसच उपमुख्यमंत्री राहणार. आणि या बैठकीत हेही स्पष्ट झालेलं दिसतंय की BJP ही महायुतीसोबतच लढणार आहे, म्हणजे कोणताही उलटफेर सध्या तरी दिसत नाहीये. जे मध्ये वारं आलं होतं की अजितदादा हे बाहेर पडणार आहे, राष्ट्रवादी बाहेर पडेल, काही बाकीच्या गोष्टी होईल, तर सध्या तरी माझ्या मते काहीही बदल होणार नाही, कोणताही उलटफेर दिसणार नाही आपल्याला आणि काहीही दुरावा नाहीये.